अकलूजची रणधुमाळी सुरू झालेली आहे. आपण आलेलो आहोत व्यंकटनगर या ठिकाणी. तर आपल्याबरोबर इथे सामाजिक कार्यकर्ते आहेत. नमस्कार.
नमस्कार, मी नवनाथ जालेंद्र गायकवाड, नॅशनल दलित पॅन्थर संस्थापक अध्यक्ष.
बरोबर. अकलूजची नगर परिषद निवडणूक लागली आहे.
लागे हां.
तर काय नक्की तुमचा कौल काय आहे, कसं आहे नियोजन, कसं आहे?
आमचा कौल जयसिंह मोहिते पाटील.
विजयसिंह मोहिते पाटील.
हा.
का विजयसिंह मोहिते पाटील का?
का तर बरेच दादाने कामं केलेले आहेत. हां, हे रस्तेकरण, लाईटकरण, घर, हे झोपडपट्टी होती, घरदार आली, हां, पाण्याची सोय आहे आणि मोहिते पाटलाने सगळं सुविधा करून ठेवलेले आहेत. त्यामुळे कसं आहे, आम्ही मोहिते पाटलाशिवाय कोणाला मतदान देणार नाही.
नगराध्यक्षपदी साठी राखीव झाले. कसा उमेदवार असावा, कसा असावा?
उमेदवार कसा असा म्हणजे आपला तर राष्ट्रवादीतलाच असा, शरद पवार त्या साहेबांच्या माध्यमातून लेडीज असो नाही तर जेंट्स असो, जेणेकरून आपले कामं करावे.
किती वर्ष काम करताय सामाजिक चळवळीत?
त्याच्यावर दिलेच आहे एक साहेब.
किती वर्ष तरी सांगा प्रेक्षकांना.
42 वर्ष झालं मी ह्या राजकारणात आहे.
बरं, आता संस्थापक अध्यक्ष आहे.
संस्थापक अध्यक्ष आहे.
बरं, पूर्ण आता कार्य मोहिते विजयदादांना सपोर्ट का?
हा, पाठिंबा असतो माझा, जाहीर पाठिंबा असतो.
बरं.
आता विरोधक बी आहे ते मैदानात, राम सातपुतेंनी पॅनल बांधलाय, काय वाटतंय?
आम्हाला तिकडला पॅनेल तर काय वाटत नाही आम्हाला. आम्ही इथलंच सांगू शकणार, इच्छुक आहे मोहिते पाटलाचा पॅनेलच, बाकी काय नाही.
ते तुमच्या गावची बदनामी करतोय काय पण.
ते त्याला काय मोकळ्यात काय त्याला हवा काय करताय ते, त्याला काय बदनामीशिवाय काय. आणि ही जी आलाय राम सातपुते, मोहिते पाटलांनी घडवलेला माणूस आहे, आलं ध्यानात? आज घडवत असतानाच मोहिते पाटलाच्या त्या खाऊन आणि त्याच्या तांगड्यावर करत असतं तर ती नेता नाही म्हणायचं.
त्यांना आता पूर्ण उमेदवार उभा करायला ठरवलं की अकलूजमध्ये.
किती ठरवू द्या, मोहिते पाटलाला काय फरक पडत नाही. अशी किती पण राम सातपुते येऊन जाते तिथं.
त्यांच्या जोडीला आता त्यांनी माने पाटलांना घेतलंय.
घेणारच किती आता, विरोध का दाखवायचा, कसा विरोध दाखवायचा ना?
काय फरक पडेल का त्यांचा?
काय फरक पडत नाही आता, काय हे सुद्धा फरक पडणार नाही. उलट मोहिते पाटलाला कसं आहे, काय फरक पडत नाही.
कोण कामं करतो तुमची विकास कामं सगळी?
विकास सगळे धैर्यशील मोहिते पाटील.
बर.
तर इथं आता आपले आमदार निवडून आलेले उत्तमराव जानकर, त्यांचं पण सहकार्य असतं इथं. धैर्यशील मोहिते पाटलाचं असतं. अधिक त्यांचे कार्य सांभाळणारा भयांच्या शिवबाबा.
सगळी कामं झालीत का? विकास कामं सगळे झाले?
सगळे विकास कामं झाले ते. आज म्हणजे कुठली अडचण राहिलेली नाही. हा, प्रत्येक गलीत रस्ता आहे तर प्रत्येक गलीत डाम आहे, तर प्रत्येक घरी पाण्याची सोय सुविधा आहे त्या. असं कुठल्याही इथं नाही बाबा या मोहिते पाटलाने असं कार्य केलं नाही. आणि इथं नडलाय मोहिते पाटील, गटरीकरण सगळी सोय आहे, संडास बाथरूम हे सगळं घरोघरी आहे ते.
अकलूज नगर परिषदेची रणधुमाळी सुरू झालेली आहे. आपल्यासोबत अकलूजचे काही नागरिक आहेत. कसा आहे बाई कौल आता यंदा?
यंदा कौल आपलं मोहिते पाटील गट.
मोहिते पाटील गट.
पॅनल मोहिते पाटील.
का म्हणून?
मोहिते पाटील आमच्यासाठी देव राष्ट्र काम करणारा एक पॅनल आहे आमचा पहिल्यापासून. त्या संदर्भात त्यांच्याशिवाय दुसरं कोणी येणार नाही.
सगळं काम करतात का मोहिते पाटील?
सगळं काम आपलं सगळ्याचंच काम करतात, आमचंच नाही किंवा पूर्ण अकलूजचे रस्ते वगैरे सगळे मोहिते पाटलाचं काम सगळं व्यवस्थित आहे.
कोण काम करतं मोहिते पाटील?
भैया दर्शील भैया. त्यानंतर आले आपले शिवबाबा होते, शिवबाबा. त्यानंतर आता शहाजीराजे.
बर बर
हे आहेत कामाला.
आणि विरोधक लढवणार की आता अकलूज नगर परिषद?
विरोधात लढू दे की, मोहिते पाटील शिवाय कोणी येणार नाही.
लढवणार आहेत अकलूज नगर परिषद?
पॅनल आमचं एकच मोहिते पाटील.
राम सातपुतेने पॅनल उभा करायला ठरवलंय.
ते राम सातपुते कोण आम्हाला ओळखत सुद्धा नाही. आम्ही त्याला कधी आमच्याकडे फिरकला नाही किंवा आला नाही तो आमच्यापाशी. आमचं मोहिते पाटील आम्हाला पहिल्यापासून आहे, ते आम्ही ते पॅनल ठेवणार आम्ही आमच्या वार्डात तरी.
मोहिते पाटील तुमचा कौल आहे.
ठेवलाय हा.
त्यांच्याबरोबर राम सातपुतेने माने पाटलांना घेतलंय, काय फरक पडेल का?
काय फरक पडणार नाही. माने पाटलात घेऊ दे किंवा कोणाला पण घेऊ दे, काय फरक पडणार नाही. एकच मोहिते पाटील पॅनल आपलं फिक्स आहे. दोन्ही इथं नगरपंचायत नगर परिषद म्हणा, दोन्हीकडे एकच आपलं पॅनल.
बर. आपण आलेलो आहोत कर्मवीर चौकामध्ये. आपल्यासोबत आहेत विजयराव कोकणे, वंचितचे जिल्हा उपाध्यक्ष आहेत. त्यांची भूमिका आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. जय भीम नेते.
जय भीम.
कशी आहे भूमिका? अकलूज नगर परिषद निवडणूक लागली या.
रंगीत निवडणूक लागणार आहे.
आपली भूमिका काय?
आमची भूमिका आता वंचितचं काय अजून ठरलं नाही, पण लवकरच तुम्हाला बघायला भेटेल. आमची बी तयारी चालू आहे जोरात. लवकर तुम्हाला त्याचा प्रसाद बी बघायला भेटेल. आमचं अजून एक दोन मिटिंग झालेले आहे, त्या चर्चा जमलेले आहे. आम्ही लवकरच आमचा निर्णय बी तुम्हाला सांगू आणि वंचितची ताकद बी दाखवून देऊ आम्ही.
आता फॉर्म भरायला सुरुवात झाली आहे, कधी तुमचा निर्णय होणार?
आमचा निर्णय अजून फॉर्म कुठं भरा चालू झाली अजून.
मग 10 तारखेपासून सुरू झाली फॉर्म.
10 तारखेला आमच्या मुलाखती झालेल्या आहेत त्या. आता मुलाखती झालेल्या, आता ह्यातनं पुढं आम्ही जे उमेदवार ठरवले ते आता आम्ही एक 2-3 दिवसात जाहीर करू सगळं.
वरिष्ठांना काय भेटून काय चर्चा वगैरे झाली का वंचित?
वरिष्ठांना भेटून चर्चा झालेली आहे. बघू अजून त्यांची अजून एक चर्चा केल्यानंतर मग पुढला निर्णय घेता येईल आम्हाला.
लढवणार आहे का स्वतंत्र?
हो, स्वतः लढवणार आहे आम्ही.
युती आघाडी कोणी प्रस्ताव दिला?
कुणी प्रस्ताव दिला नाही, त्या आघाडीतनं कोणी बोललं नाही, काय नाही. त्यामुळे स्वतः स्वखुशीवर आम्ही स्वबळावर आमची आमची वंचित आम्ही लढू.
दिला तर कुणाबरोबर जायला आवडेल?
तसं काय आम्ही सांगू शकत नाही, साहेबांचा निर्णय आल्याशिवाय आम्ही काय बोलू शकत नाही.
स्थानिक पातळीवर वेगवेगळं राजकारण नेहमी पाहायला मिळतं.
आता दोन्हीतर्फे राजकारण स्थानिक पातळीवर बघायला मिळालं आहे, पण वंचितला असं प्रस्ताव कुणी दिला नाही ना, दोन्हीपैकी कुणीच दिला नाही.
नगराध्यक्षपद SC साठी राखीव आहे.
आता चालू आहे, आमची बी जोरात तयारी चालू आहे. बघू आता कसं कसं होतंय कसं नाही. दोन्ही पक्ष तिन्ही म्हणजे चौरंग लढत आहे असं धरून चालावं, पण घासून लढत होणार आहे. हे न भविष्यात कधी झाली ना होणार नाही अशी लढत होणार आहे.
विकास कामं तर झालीत का अकलूजमध्ये?
विकास कामं तर अकलूजमध्ये खूप झालेली आहे ती, तुम्हाला तर बघतायच की तुम्ही फिरताय म्हणजे तुम्हाला बी समजतं, पण झाले ती कामं, विकास कामं बी भरपूर झालेली आहेत आणि सगळा प्रतिसाद चांगला बी आहे माणसांचा बी. प्रत्येक गावात प्रत्येक वार्डात कामं चांगली झालेली आहेत.
विरोधक म्हणून आता राम सातपुते सुद्धा अकलूजमध्ये उतरणार आहेत.
कट करा एवढा.
कर्मवीर चौकामध्ये आपल्यासोबत एक युवक आहेत. नमस्कार भाई साहेब.
नमस्कार.
अकलूज नगर परिषद निवडणूक सुरू आहे, काय आता कौल आहे, कसं वातावरण आहे?
कौल आता भाजपकडे आहे.
भाजपकडे?
हा.
तर का भाजपकडे काय आहे?
भाजपच्या आज कामामुळं भरपूर काम व्हायला लागले ती. रामभाऊ सातपुतेमुळं, आदरणीय रणजित साहेब निंबाळकर साहेबामुळे माढा लोकसभा किंवा माळशिरस तालुका येथून भरपूर निधी मंजूर आणलेला आहे. भरपूर कामं चालू आहे ती. आज आमदार साहेबामुळे भरपूर विकासाच्या मार्गी लागलेले, गोरगरिबांची कामं व्हायला लागली ती, आडअडचणी निघायला लागल्या त्या.
आणि काय काय विकास कामं करणार आहेत आता?
विकास हा.
भविष्यात काय विजन आहे का राम सातपुतेंचं, बाबा अकलूजमध्ये अमुक अमुक करू, तमुक करू?
हा, विकास काम.
आपल्यासोबत बाबा आहेत. नमस्कार बाबा. अकलूज नगर परिषद निवडणूक लागली म्हणलं, कसा कौल आहे, काय आहे?
कशाबद्दलचा कौल?
अकलूज नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे.
हा.
मोहिते पाटील आता या ठिकाणी उभं राहिलेले आहेत, त्यानंतर पुढेही भाजपवाले उभं राहणार आहेत. तर आपलं मत काय आहे अकलूज बाबा, किंवा कुणाला आपला कौल आहे?
मोहिते पाटील गटाला.
मोहिते पाटील.
मोहिते पाटील गट.
का मोहिते पाटलाला का कौल आहे?
मोहिते पाटलाचं काम आहे.
काम आहे.
काम आहे. अडी नडचणीला तीच असते, मोहिते पाटीलच असते.
बर. आणि विरोधक पण उतरणार की रिंगणात आता?
त्यांचा आमचा काय संबंध नाही. आम्हाला मोहिते पाटील आहे पहिल्यापासून, आहे मोहिते पाटलाचे माणूस.
कोण काम करतं मोहिते पाटलाचं आपली?
प्रत्येक माणूस काम करतोय मोहिते पाटीलच्या घरातला. लहानापासून मोठ्यापर्यंत जरी कोणाकडे गेलो तरी ते सगळीच कामं करतात, अडी अडचणी समजून घेतात लगेच.
बर, सगळी कामं तुमची होतात
सगळे सगळे कुठल्या पण मोहिते पाटला माणसाकडे जावा, ते कामं करूनच देते.
बर.
आता राम सातपुते बरोबर माने पाटील गेले, काय फरक पडेल वाटतंय का?
नाही नाही नाही, काय फरक पडणार.
बोलता का?
अकलूज नगर परिषद निवडणूक सुरू आहे.
होय.
कसा कौल आहे, काय आहे?
हा, इथं चांगला परिस्थिती आहे.
हा.
चांगला परिस्थिती आहे इथं.
प्रतिसाद चांगला आहे.
हा.
कोणाला प्रतिसाद चांगला आहे?
मोहिते पाटलांना.
मोहिते पाटलांना?
हा.
का मोहिते पाटला चांगला प्रतिसाद का?
इकडं भरपूर कामं केले ते अकलूजमध्ये, काही तालुक्यामध्ये बी काम केले चांगले.
बर, आणि विरोधक म्हणतायत की कामं काय केली नाही मोहिते पाटलांनी.
आणि आता त्यांचं म्हणणंच आहे ना आता विरोधकांना.
बर.
तेवढंच म्हणणं आहे त्यांचं. आता मोहिते पाटलांना येणार ना 100%.
मोहिते पाटील येणार.
हम्म.
बर. कामं करतात का मोहिते पाटील?
होय, काम करते.
करते का?
हा.
नमस्कार. अकलूज नगर परिषद निवडणूक लागली म्हणलं.
लागली की.
कसा कौल आहे, काय आहे?
काय कौल मोहिते पाटलाच्या बाजूनच असणार, दुसरं काय.
मोहिते बाजूने का? मोहिते पाटलाकडे का कौल?
आम्ही आता जसं जरमलो तसं इथंच आहे आम्ही, आणि आम्ही बघतोय लहानपणापासून काय काम केलेत काय नाही.
केले ते का काम? कामं झालेत का?
हो, झालेत की.
सगळी गटरीची कामं वगैरे सगळी?
हो, सगळे झालेत. आता जे ड्रोण्याचं आहे त्यासाठी उकरलेत रस्ते, त्याचे बी काम चालू आहे आता.
बर, कोणाकडे जाता तुम्ही मोहिते पाटलाकडे कामं तुमची करायला?
आता मोहिते पाटलाच आहे.
नाही, कोणाकडे जाता आपण त्यांच्यातल्या घरात?
त्यांच्याकडे काय, ज्यांच्याकडे जात ती काम करतात आम्हाला.
सगळीच कामं करतात तुमची?
हो.
आणि आता अकलूजमध्ये विरोधक उतरलेत की राम सातपुते.
उतरू द्या की मग. कधी भाजप इकडे आले का आमच्याकडे?
बर.
कधीच नाही.
ते म्हणते की आम्ही पण विकास करू.
काय नाही, आतापर्यंत आलेच नाहीत.
त्यांनी पण निवडणूक लढावी ठरवलंय आता.
ठरवू द्या की.
लोक त्यांना करतील का सहकार्य?
मग नाही, मला नाही वाटत, कारण इथं एकच मोहिते पाटील.
होय.
त्यांच्याबरोबर आता माने पाटील जाते ते दिसते, ऐकायला मिळते.
लय दिवस झाले गेलेत, काय फरक पडला ना.
आता ह्या निवडणुकीत काय फरक पडेल?
नाही पडत.